श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर गुरुवारी न चुकता स्वामींची ही सेवा करायला सुरुवात करा. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतील. तर तुम्हाला खूप स्वामी सेवा करायची इच्छा आहे, पण तुम्ही जॉब करत आहात, तुम्हाला वेळ नाही, तर मग तुम्ही रोज ही सेवा करायला तुम्हाला बिलकुलही वेळ नाही, तरीही काही हरकत नाही. तुम्ही दर गुरुवारी पंधरा मिनटं वेळ काढून ही स्वामी सेवा करायला चालू करा. तुमच्या जीवनामध्ये जे काही अशक्य आहे ते सगळं काही शक्य होईल. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, आनंद, वैभव, ऐश्वर सर्व काही स्वामी देतील. तर ही स्व स्वामी सेवा तुम्हाला दर गुरुवारी करायची आहे. स्वामी असं कधीच म्हणत नाहीत की तुझे सगळे कामं सोडून माझी सेवा कर, कारण कष्टा कष्ट हे आपल्याला करावंच लागतं, कष्टाशिवाय पर्याय नाही. पण आपण त्यातूनही वेळ काढून स्वामी सेवा करू शकतो. रोज रोज वेळ नाही तरीही काही हरकत नाही, पण गुरुवारी दर गुरुवारी आपण पंधरा मिनटं वेळ काढून स्वामी सेवा करू शकता. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला रोज वेळ नाही तर दर गुरुवारी दर गुरुवारी तरी स्वामी सेवा करायची आहे. रोज रोज उठता त्याआधी पंधरा मिनटं लवकर उठा, स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करा, स्वामी जप करा. अकरा माळी, सात माळी किंवा पाच माळी. तुमच्याकडे तेवढाही करायला वेळ नसेल तर तुम्ही एक माळही स्वामी जप करू शकता. हळू आवाजामध्ये तुम्हाला स्वामी तारक मंत्र बोलायचा आहे किंवा मोबाईलवरती लावून हळू आवाजामध्ये तुम्हाला पूर्ण स्वामी स्वामी तारक मंत्र ऐकायचा आहे. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय किंवा किंवा अठरावा अध्याय करायचा आहे, तुम्हाला वाचायचा आहे. गुरुवारी तरी ही सेवा करा. ही सेवा केल्याने तुमच्या पाठीमागचे जीवनामधले सगळे दुःख दारिद्र्य दूर होते. तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती भेटते. सर्व काही स्वामी तुमच्याकडून करून घेत आहेत. तर तुमच्याकडे वेळ नाही तर तुम्ही ही सेवा तरी दर गुरुवारी करायची आहे.
कोणतीही सेवा स्वामी स्वीकारतात. स्वामींची कोणतीही सेवा केल्याने ती कधीही स्वामी ठेवून घेत नाहीत, कारण स्वामी ती सर्व काही परत देतात. परत देतात म्हणजे स्वामी तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांती, आनंद, वैभव, ऐश्वर सर्व काही स्वामी देतात. त्यासाठी तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करत असाल तर ती खूप विश्वास स्वामींवरती ठेवून सेवा करायची आहे. तुम्हाला त्याचे फळ नक्की भेटते. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. स्वामी महाराज सदैव तुमच्या पाठीशी राहतात. तुम्हाला रोज वेळ नाही तर तुम्ही दर गुरुवारी ही स्वामी सेवा करू शकता. आणि गुरु चरित्राचा चौदावा अध्याय किंवा अठरावा अध्याय केल्याने तुमच्या घरामध्ये जे काही बाधा असतील, वाईट शक्ती असेल, निगेटिव्हिटी असेल, खूप तुमच्या घरामध्ये शांतता वाटत नसेल तर हे सर्व काही तुम्ही गुरुचरित्राचा चौदावा अध्याय किंवा अठरावा अध्याय दर गुरुवारी करायचा आहे. न चुकता ही स्वामी सेवा केल्याने तुम्हाला याचे फळ भेटते. तुमच्या घरामध्ये खूप काही चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतील. घरामध्ये जे काही जे काही वाईट भांडण भांडण असतील किंवा कोणी तुमच्याशी चांगले बोलत नसेल, काहीही बोलत असतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की माझ्यासोबतच असं का होत आहे, तर ते स्वामी महाराज तुमचे सगळं काही दुःख दूर करतात आणि स्वामी तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात. तुम्ही ही स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवा खूप विश्वास ठेवून करायची आहे. तुम्हाला असं वाटतं प्रत्येक वेळेस मला स्वामी सेवा करायची आहे, पण मी कशी करू, माझ्याकडे थोडाही वेळ नाही, कारण माझ्याकडे भरपूर कामं असतात. तर तुम्ही दर गुरुवारी ही स्वामी सेवा करायला चालू करायची आहे. आणि स्वामी महाराज असं कधीही म्हणत नाहीत की तू माझी खूप काही सेवा कर, कारण स्वामींनाही माहीत आहे की तुमच्याकडे वेळ नाही, तुम्ही कष्ट करत आहात. तर स्वामी महाराज तुम्ही जी काही सेवा करत आहात त्यामध्ये स्वामी महाराज खुश राहा खुश होऊन तुम्हाला आशीर्वाद देतात. स्वामी सदैव तुमच्यावरती प्रसन्न राहतात, तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करतात. स्वामी महाराज म्हणतात कधीही तुम्ही कोणत्याही संकटामध्ये, दुःखामध्ये असाल, तुम्ही खूप कधी कधी असं टेन्शनमध्ये असता, कधी तुम्हाला वाटते की मी काय करू, मला कोण असं कोण भेटेल की मला काही उत्तरं भेटतील किंवा काही मार्ग भेटेल. तुम्हाला कधीही असं एकटं एकटं वाटतं, त्यावेळेस तुम्ही ही सेवा स्वामी सेवा करायची आहे. दर गुरुवारी ही सेवा केल्याने तुमचं मन शांत होतं. तुमच्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह विचार आहेत ते सगळे दूर होतात. तुमच्या मनाला आनंद भेटतो आणि स्वामी स्मरण तुमच्या मुखामध्ये राहतं, तुमच्या मनामध्ये राहतं. तुम्ही दिवसभर कामामध्ये असता तर तुम्ही स्वामी स्वामी स्मरण करायचं आहे, स्वामींचा जप करायचा आहे. त्याने काय होतं, तुम्ही कितीही कामामध्ये व्यस्त असता तरीही तुम्हाला स्वामींची आठवण राहते. आणि स्वामीही म्हणतात की तुम्ही कुठेही आहात तिथेच तुम्ही स्वामींना आठवण करत आहात. तर श्री स्वामी समर्थ.